कणभर मोहरीचे मणभर फायदे. प्रवेशद्वाराशी मोहरीचे उपाय केल्याने सर्व दोष वास्तुदोष दूर होतात. आपल्या घरातील आजी असते, आजोबा असतात किंवा आई असते, ती आपली अशा पद्धतीने दृष्ट काढत असते की त्यांनी दृष्ट काढल्यानंतर ती लवकर निघते आणि आपल्याला अतिशय बरं वाटायला लागते. वास्तुदोष दूर करण्यासाठी कसा करून घेता येतो ते पाहूयात. तर पहा, कणभर मोहरीचे मणभर फायदे. घराच्या प्रवेशद्वाराशी मोहरी ठेवा आणि वास्तुदोष घालवा. घराची आर्थिक परिस्थितीशी आहे जी आपल्या मुख्य दरवाजा आहे त्याच्याशी संबंधित असते. घराचा जो मुख्य प्रवेशद्वार असतो तिथे ठेवलेल्या काही वस्तू असतात, त्यामुळे आपल्याला घरामध्ये जो वास्तुदोष निर्माण होत असतो आणि घराचा मुख्य प्रवेश आहे ठेवलेल्या ज्या गोष्टी आहेत किंवा वस्तू आहेत योग्य असतील तर घराची आर्थिक स्थिती देखील सुधारत असते आणि नसेल तर नकारात्मक गोष्टीचे प्राबल्य वाढते. त्यामुळे प्रवेशद्वाराजवळ मोहरीचा उपाय कसा करून घेऊयात ते पाहूयात. घराचा उंबरवट्याचा जो मुख्य प्रवेशद्वार असतो त्यामधून सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा दोन्ही शक्तीचा प्रभाव आपल्या उंबरवट्यावर पडत असतो. अशा वेळी घरामध्ये सकारात्मकता यावी आणि घरातील जो वास्तुदोष आहे तो कमी व्हावा, त्यामुळे वास्तुशास्त्राने दिलेले नक्की हे उपाय करून पहा. कोणत्या वेळेत करायचे आहे, कधी करायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून घरातील सदस्याचे आरोग्य तर चांगले राहीलच, शिवाय आर्थिक स्थिती देखील डगमगणार नाही. धनप्राप्तीसाठी घराचा मुख्य दरवाजाजवळ ठेवावी चमचाभर मोहरी. चला तर जाणून घेऊया मोहरी कशा पद्धतीने ठेवायची आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ घरातील काळी मोहरी ठेवणे अतिशय शुभ मानले जाते, कारण वास्तुशास्त्रात रोज संध्याकाळी दाराजवळ उंबरवट्याजवळ चमचाभर काळी मोहरी ठेवल्याने असं म्हटलं गेलेलं आहे, जर काळी मोहरी बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा जी असते ती शोषून घेत असते आणि घराला होणाऱ्या अपायापासून दूर ठेवते, प्रगतीचे नवे मार्ग खुले करते, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करू देत नाही. वास्तविक पाहता दोन प्रकार देखील आहेत. लाल मोहरी सूर्याची संबंधित का मानली जाते, काळी मोहरी ही शनीची संबंधित का मानली जाते, याबद्दलची संपूर्ण माहिती स्वामी माऊली या चॅनलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मग लाल आणि काळ्या मोहरीचा वापर कसा करायचा आणि त्याने कोणते लाभ होतात, तर स्वामी माऊली या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्य घराचा प्रवेशद्वारावर किंवा वास्तूच्या पूर्व दिशेला जर तुमची खिडकी असल्यास तिथे चमचाभर लाल मोहरी ठेवल्याने सूर्यदेवाची किरणे कृपा आपल्यावर होत असते आणि दारात सकारात्मक ऊर्जा येत असते आणि कुंडलीत होतो आणि आपल्याला यशप्राप्ती होत असते.
उंबरदार काळी मोहरी ठेवल्याने शनिदोषपासून आराम मिळत असतो. घरातील आर्थिक स्थितीचे जे आड येणारे दोष दूर होत असतात आणि आर्थिक लाभही आपल्याला यामध्ये मिळत असतो. आपल्याला निर्माण होत असते आणि आपल्या घरातील आर्थिक दोष जे आहे ते कायमचे दूर होत असतात. आणि आपले डोक्यावरचे कर्ज आहे, गरिबी आहे, अतिरिक्त खर्च आहे, पैशाचे आणि इत्यादीपासून देखील आपल्याला मुक्ती मिळत असते. असे मोहरीचे उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील उंबरवठ्यावरील सर्व वास्तुदोष दूर होतात. श्री स्वामी समर्थ.